G news चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी G news चॅनलला सबस्क्राईब करा.
सद्गुरू ग्रामविकास प्रतिष्ठान संचलित डायनॅमिक इंग्लिश स्कूल कर्जत. कर्जतमधील इंग्रजी माध्यमाची उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेली पहिली शाळा. सी बी एस ई आणि स्टेट बोर्ड अशा दोनही अभ्यासक्रमांची सोय. सर्व परीक्षांसाठी तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं विशेष मार्गदर्शन. Dynamic English medium school Karjat.
ज्वारीचा जोंधळा काढण्याचे काम सध्या ग्रामीण भागामध्ये सुरू आहे. आमदार रोहित पवार यांनी शेतामध्ये हा जोंधळा काढण्याचा अनुभव घेतला आहे. सध्या ज्वारीच्या काढणीचे दिवस सुरू आहेत, ज्याला ग्रामीण भागामध्ये जोंधळा काढणे असे म्हटले जाते. शेतामध्ये जाऊन महिला शेतकरी शेतमजूर हे ज्वारी काढत असतात, याला सुगी देखील असं म्हटलं जातं. अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत जामखेड मतदारसंघामध्ये आमदार रोहित पवार हे मतदारसंघामध्ये दौरा करत असताना जामखेड तालुक्यातील देवदैठण येथे बाबासाहेब भोरे या शेतकऱ्याच्या शेतामध्ये महिला शेतकरी शेतमजूर ज्वारी काढण्याचे काम करत असल्याचे त्यांनी पाहिले. ज्वारीची पांढरी शुभ्र भाकरी खाताना त्यामागील कष्ट काय असतात हे जाणून घेण्यासाठी रोहित पवार स्वतः त्या महिला शेतकऱ्यांच्या समवेत ज्वारी काढण्यासाठी शेतामध्ये गेले. यामध्ये किती कष्ट लागतात याचा अनुभव देखील त्यांनी घेतला आणि त्यांनी त्या महिलांशी संवाद साधत ज्वारी देखील काढली. ज्वारी काढताना महिलां महिलांच्या हाताला होणारी इजा, ज्वारीचे पीक उपटून काढावे लागते, त्यावेळी आताळ आताड्याला किती पीळ पडतो याचा अप्रत्यक्ष अनुभव रोहित पवार यांनी देखील घेतला. आणि अशा पद्धतीने ग्रामीण भागातील ही लाडकी बहीण किती कष्टाचे काम करते असं म्हणत त्यांनी या सर्व लाडक्या बहिणींना सलाम केला व प्रत्येक ज्वारी खाणाऱ्या व्यक्तीने याचा अनुभव नक्की घ्यावा, म्हणजे शेतकऱ्याला किती कष्ट पडतात याची जाणीव सर्वांना होईल असे देखील रोहित पवार यावेळी बोलताना म्हणाले. सोशल मीडियावर सध्या रोहित पवार यांचा ज्वारी काढण्याचा अनुभव चांगलाच व्हायरल होऊन गाजत आहे.
म्हणजे समजा तुमचं एक एकर आहे, सगळ्यांचा एक एक दिवस काढायचा. दादा, सगळ्याचं म्हणणं एकच आहे, सगळ्याचं म्हणणं एक आहे, फक्त एक बोगदा पाण्याचा आणा आपल्याला. हळगाव कारखाना टोटल ऊस कमी पडत नाही ह्याचा. हा, आपल्या ऊसाची गरज आहे आणि आपण शब्द दिलेला आहे ह्यांना इलेक्शन पिरियड मध्ये की आपल्या दादा बरोबर आपण आहेत ना, दादा आपल्या बरोबर आहेत.
सगळ्यात कट्टर काम केलं, सगळ्यात जास्त निस्वार्थपणे.
एकच.
आपलं सावडी वावडी.
पुढे.
सावडी म्हणजे.
एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून आपल्या सेवेत असणारं ऋषिकेश हार्डवेअर आता आपल्या सेवेत घेऊन आलंय Tirupati roofing industries, colour coated पत्रा कंपनी. पत्रा, चॅनल, अँगल आणि शेडला लागणारे सर्व hardware material. Tata Durashine, A M N S India, J S W Jindal, Kamdhenu, Apollo आणि इतर नामांकित कंपन्यांचे पत्रे. तर G D Malhotra, Meenakshi Tata, Lakshmi gold आणि इतर नामांकित कंपन्यांचे चॅनल अँगल उपलब्ध. अपोलो, टाटा, जिंदाल, ओशिया आणि नामांकित कंपन्यांचे पाईपही उपलब्ध. हवी ती साईज, हवा तो कलर, सर्वोत्तम दर्जाचे शीट्स, परवडणारी किंमत आणि हो, वेळेवर वितरण. तेव्हा आजच संपर्क साधा. आमचा पत्ता राशीन रोड, जिओ पंपजवळ, कर्जत, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर. प्रोप्रायटर शिंदे ब्रदर्स, पंच्याण्णव पंच्याण्णव एकाहत्तर एकाहत्तर एकोणतीस, पंच्याहत्तर शून्य सात चौऱ्याहत्तर सत्तर अठ्ठेचाळीस आणि चौऱ्याण्णव तेवीस एकशे साठ तीनशे एक्क्याण्णव.